ब्राह्मणशाहीच्या संबंध संबंध रेट्यामध्ये बावीस शाळा अस्पृश्यासाठी काढणारा हा पहिला राजा देशातला राजा आहे. आणि म्हणून तो क्रांतिकारक राजा आहे. त्यांनी शाहू मिल काढली, औद्योगिकरण केलं, शेतकऱ्यांना संबंध सोयी सवलती करून दिल्या, पैलवानांना संबंध त्यांनी पाठिंबा दिला, प्रोत्साहन दिलं, कलावंतांना प्रोत्साहन दिलं. त्यात मात्र ब्राह्मण आणि मुसलमान असा फरक केला नाही. मुसलमान पैलवान असो, मुसलमान कलावंत असो, त्यांना मदत केली. तुमच्या डॉक्युमेंटरी चित्र सिनेमाच्या लाईनवरती डॉक्युमेंटरी करतात, त्या फोटोग्राफरला मदत केली, ब्राह्मण गायकांना मदत केलेली आहे. जात पात न मानणारे शाहू महाराज आहे. शाहू महाराज हे संबंध आर्य समाजी परंपरेलाही न्याय देतात, सत्यशोधक परंपरेला पण न्याय देतात. असा सर्वस्पर्शी राजा मला वाटतं महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये फार कमी आहे.